नमस्कार मैत्रिणींनो, मंजू क्रिएशनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज तुम्हाला मी एक रांगोळी दाखवणार आहे. ही देवाजवळ काढायची रांगोळी आहे. आता हे आपण 7 टिपके काढून घेतलेले आहे. साईड साईडनी 3-3 टिपके दिलेले आहे. आता हे पहिला टिपका आपल्याला दुसऱ्याला जोडायचा, दुसरा टिपका तिसऱ्या लाईनीला जोडायचा. आता हा तिसरा टिपका परत पहिल्या याला जोडायचा आणि हा पहिला टिपका दुसऱ्याला. अशा प्रमाणे आता आपण ही रांगोळी काढणार आहोत. पहिला दुसऱ्याला जोडायचा आणि दुसरा तिसऱ्याला जोडायचा. आता हा तिसरा परत पहिल्याला, पहिला दुसऱ्याला आणि दुसरा तिसऱ्याला, अशा प्रमाणे ही रांगोळी आपल्याला काढायची आहे. आता ही देवाजवळ काढायची रांगोळी आहे. ही रांगोळी बघा, हात न उचलता ही रांगोळी काढता येते. कोणत्याही प्रकारचा हात उचलायचा नाही, ते सरळ आपल्याला ही रांगोळी काढता येते. आणि ही देवाजवळ काढलेली खूप चांगली असते रांगोळी, याच्यामुळे आपल्या घरात लक्ष्मी येते. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही रांगोळी कशी वाटली? अतिशय सुंदर आणि सोपी रांगोळी आहे ही. 7 टिपक्यांची ही रांगोळी आहे आणि साईड साईडनी याला 3-3 टिपके द्यायचे आहे. मधला टिपका सोडून द्यायचा आणि फक्त पहिला टिपका दुसऱ्या लाईनीतल्या दुसऱ्या याला जोडायचा, दुसरा टिपका तिसऱ्या लाईनीतल्या तिसऱ्या याला जोडायचा. अशा प्रमाणे आता ही रांगोळी आपण पूर्ण केलेली आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही देवाजवळ काढायची रांगोळी कशी वाटली? तुम्हाला जर ती आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्ही सुद्धा ही रांगोळी देवाजवळ नक्की काढून बघा. धन्यवाद.